रविवार दिनांक 11 मे रोजी आहे नृसिंह जयंती. हा दिवस संकटमोचनासाठी खूप खास मानला जातो. या दिवशी केलेले उपाय शत्रूंचा नाश, आर्थिक अडचणी, कालसर्पदोष निवारणासाठी खूप प्रभावी मानला गेलाय आणि कौटुंबिक सुख शांती मिळवून देण्यासाठीही हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. पण जर तुम्हाला या दिवशी अगदी काहीही जमलं नाही तर एक गोष्ट आवर्जून करावी, ती कोणती आणि यामुळे काय फायदा होऊ शकतो याबद्दल चला सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर नृसिंह जयंती 11 मे 2025 रोजी रविवारी साजरी केली जाणार आहे. ही जयंती वैशाख शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीस येते. चतुर्दशी तिथी 10 मे 2025 रोजी सायंकाळी 5:29 सुरू होणार आहे. तर ही तिथी 11 मे रोजी रात्री 8:01 संपणार आहे. सायंकाळी या दिवशी पूजेचा वेळ आणि पूजेचा Shubh Muhurta 3:36 ते 6:14 असेल. मध्यान्ह संकल्पाची वेळ सकाळी 10:19 ते दुपारी 12:57 असेल. आणि सोमवार दिनांक 12 मे रोजी सकाळी 5:01 उपवासाचं पारण केलं जाईल, म्हणजे ही व्रतपारणाची वेळ असेल. हिंदू शास्त्रानुसार भगवान श्री हरिविष्णूंनी आपल्या परमभक्त प्रल्हाद यांच्या रक्षणासाठी नृसिंह अवतार धारण केला होता, हे सर्वांनाच माहिती आहे. हिरण्यकश्यप नावाच्या राक्षसाला ब्रह्मदेवाचं वरदान होतं की तो ना मनुष्यानं ना प्राण्यानं ना दिवसा ना रात्री ना घरात ना बाहेर मरेल. भगवान नृसिंहांनी संध्याकाळी चौकटीवर अर्धसिंह अर्धमानव रूपात त्याचा वध केला आणि प्रल्हादचं रक्षण केलं. म्हणूनच हा दिवस अतिशय प्रभावी मानला गेलाय. मग आता या दिवशी कोणता उपाय करावा? तर उपाय नंबर 1, नृसिंह जयंतीच्या दिवशी 11 मे 2025 रोजी कधीही 5 ते 7 मिनिटं काढा आणि फक्त ओम श्री लक्ष्मी नृसिंहाय नमः या बीज मंत्राचा जप करा. किमान 11 वेळा जप केला तरी चालेल, जास्तीत जास्त झाला तर अतिउत्तम. हा मंत्र भगवान नृसिंह आणि माता लक्ष्मी यांचं एकत्रित स्वरूप मानलं जातं, जो सर्व प्रकारच्या संकटांपासून रक्षण करतो. हा मंत्र जपासाठी कोणती वेळ योग्य आहे हाही प्रश्न आहेच. म्हणून सकाळी किंवा संध्याकाळी स्वच्छ जागा निवडावी, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. पूजास्थानावर किंवा एखादी चांगल्या जागेवर पिवळे वस्त्र किंवा लाल वस्त्र परिधान करून त्यावर नृसिंहाचं चित्र किंवा मूर्ती ठेवावी. जर मूर्ती किंवा चित्र नसेल तर मनात भगवान श्री नृसिंहाचे अर्धसिंह अर्धमानव रूप स्मरावं. एक छोटा दिवा घ्यावा आणि अगरबत्ती लावावी.
आणि या मंत्राचा जप सुरू करावा. शांतपणे डोळे बंद करून 2 ते 3 खोल श्वास घेऊन मन शांत केल्यावरच या मंत्राचा जप करावा आणि भगवान नृसिंहाचं स्मरण करावं. त्यांचं रूप आणि माता लक्ष्मी यांच्यावर ध्यान केंद्रित करावं. जप पूर्ण झाल्यावर हात जोडून भगवान श्री नृसिंहांना प्रणाम करावा आणि मनातल्या मनात आपली मनोकामना सांगावी. जसं, हे नृसिंह भगवान, माझ्या सर्व संकटांचं निवारण करा आणि मला सुख शांती द्या. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही जपानंतर भगवान नृसिंहांना एक फूल, ज्यामध्ये कमळाचं किंवा मोगऱ्याचं फूल असू शकतं, ते अर्पण करावं. थोडी खडी साखर अर्पण करावी आणि हे सर्व अर्पण करताना बोलावं, हे नृसिंह भगवान, हे माझे साधे अर्पण स्वीकारा आणि माझ्यावर कृपा करा. त्यानंतर प्रसाद म्हणून घरी वाटावा आणि मंदिरात दानसुद्धा करावा. हा उपाय अत्यंत खास मानला गेलाय. शिवाय हा उपाय कोणीही कधीही कुठेही करू शकतो. यासाठी विशेष सामग्री किंवा पूजास्थानाची गरज नाही. हा अत्यंत शक्तिशाली मंत्र आहे. मंत्र परत एकदा ऐका, ओम श्री लक्ष्मी नृसिंहाय नमः. हा मंत्र भगवान नृसिंह आणि माता लक्ष्मी यांचे संयुक्त रूप आहे. यामुळे शत्रूचा नाश, आर्थिक स्थिरता, कोर्ट कचेऱ्यांमध्ये यश, कालसर्प दोष निवारण आणि मानसिक शांती मिळते असं म्हणतात. शिवाय शास्त्रानुसार नृसिंह मंत्राचा जप भय, संकट आणि नकारात्मक शक्तीपासून रक्षण करतो. वैज्ञानिकदृष्ट्या मंत्रे जपानं मन शांत होतं, तणाव कमी होतो आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे निर्णय क्षमता सुधारते. मात्र मंत्रजाप करताना शांत आणि स्वच्छ ठिकाण निवडावं. विशेषतः नृसिंह जयंतीच्या दिवशी मंत्र उच्चारताना शुद्ध उच्चार करावेत. जर उच्चारात अडचण येत असेल तर मनातल्या मनात मंत्र स्मरावं. जपादरम्यान पूर्ण भक्ती आणि विश्वास आवर्जून ठेवावा. हा उपाय आपल्या श्रद्धेवर अवलंबून आहे. संध्याकाळी 4:21 ते 7:03 या शुभमुहूर्तात हा जप करणं अधिक प्रभावी ठरू शकतं. पण आपल्याला या वेळेत करता आला नाही, वेळ नसेल तर मात्र या मंत्राचा जप कधीही करावा. नृसिंह जयंतीच्या दिवशी करायचा हा अगदी साधा सोपा उपाय आहे. हा करून तुम्ही भगवान नृसिंहाचे आशीर्वाद नक्कीच मिळवू शकता. फक्त 5 मिनिटं आणि 11 मंत्रांचा जप तुमच्या जीवनातील संकटं दूर करू शकतात. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात आणि भगवान श्री नृसिंहाचे आशीर्वाद तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला नक्कीच प्राप्त होऊ शकतात. भगवान नृसिंह यांच्या जयंतीनिमित्त तुम्ही सुद्धा असे काही उपाय करता का? कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आलेले अनुभव शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा.
या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.